आणि हा पुरस्कार आणून इथं दिला. खरे तर माझी त्यांनी निवड पाठीमागच केली होती. हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार मला त्यांनी देण्याचं घोषित केलं होतं, परंतु मी आजारी होतो आणि पोळ्याच्या दिवशी हा विरस पुरस्कार वितरित होणार होता. पोळ्याच्या दिवशी आपण इथं सत्याग्रह आंदोलन करीत होतो, आहे का नाही? तरी हरकत नाही, त्यांनी सत्कार दिला केला, त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. हा सत्कार नसून खूप मोठं एक माझ्या डोक्यावर ओझं आहे. त्यांनी सांगितलंय की या लोकांचं आपल्याला काम करायचंय, या लोकांच्या प्रश्नाबरोबर आपल्याला राहायचंय. तसे आपले बालाजी भाऊ यांना विनंती करतो की आपण ही आपल्या संघटनेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं आम्हाला मदत करताय आणि मदत करणार आहोत का नाही या ठिकाणी चार शब्द त्यांनी या ठिकाणी सांगावे. धन्यवाद.
जमिनीतून तुम्ही त्या ठिकाणी स्वतःचं कष्ट मेहनत त्या ठिकाणी लावून त्याला त्या पडीक जमिनीमधून तुम्ही पीक घेताय, त्या पिकेचं रूपांतर तुम्ही ज्यावेळेस तिथं निघलेला माल ज्यावेळेस तुम्ही मोंड्यामध्ये आडतीमध्ये जाऊन विक्री करता त्यावेळेस कळत कळत न कळतपणे तुम्ही इथल्या अर्थव्यवस्थेमध्ये तुम्ही तिथं हातभार लावत असता. म्हणजे ज्या जमिनीकडं काही त्यातनं उत्पन्न निघणार नाही, पडीक जमीन आहे, त्यातनं काही शासनाला फायदा नाही, अशा जमिनीला तुम्ही हात घालून कष्ट करू, पुढे होऊन काम करू. लहुजी शक्ती सेना महाराष्ट्रच नाही तर देशातल्या सात राज्यामध्ये काम करत आहे, तुम्हा सर्वांना माहित आहे. आणि लहुजी शक्ती सेनेचा प्रामाणिक हेतू आहे की इथला उपेक्षित वंचित आदिवासी असेल, दलित असेल, या प्रत्येकाला त्याचा अधिकार मिळाले पाहिजे, त्याचे हक्क त्याला मिळाले पाहिजे. आणि त्याच भूमिकेतनं अण्णा या ठिकाणी काम करत आहेत. क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय आदिवासी. ए शांत बसा जरा.